हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ जुनाच आहे, पण मी आता तुमच्यासोबत शेअर करते, कारण जेव्हा माझ्याकडे आईन ते आले होते ना त्यावेळेचे व्हिडिओ आहे. खा काही व्हिडिओ पेंडिंग आहेत, सो ते मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे सकाळची वेळ होती आणि आज माझ्या आईने बिबळे बनवलेले होते, तर तेच मी तुम्हाला दाखवत आहे. हे खानदेश स्पेशल आहे, तिकडे याला बिबळे म्हणतात. आता जे खानदेशातले आहेत गावाकडचे त्यांना माहिती असेल. तर हे बघा, पाट एका पातेल्यामध्ये असं मिश्रण बनवलं जातं, याला घाटा म्हणतात. ज्वारी, तांदूळ आणि गहू असं मिश्रण केलं जातं आणि त्याच्यापासून हे बनतं. खूप लेंदी प्रोसेस आहे, त्यामुळे मी पूर्ण ती तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत. आणि काय होतं की आई जेव्हा पण येते ना तर मला अशा पद्धतीने बनवून देते, कारण इथे एक तर टाकण्याचा प्रॉब्लेम असतो, त्याचबरोबर बनवता येत नाही, कारण काही रेसिपी अशा असतात ना ज्या आपली आई आजी तेव्हापासून बनवलेल्या, तर ते आपल्याला जमत पण नाही आणि मी कधी ट्राय पण केलं नाही, कारण थोडंही बिघडलं ना मग ते सगळं फेकण्यात जातं. सो मी नाही ट्राय केलं. नेहमी आईच बनवून देते, जेव्हा केव्हा गावाला जाते तर आईकडून घेऊन येते. आता आई पण आली होती, मावशी पण आली होती आणि आम्हाला तिघांना पण खूप आवडतो घाटा पण आवडतो. घाटा म्हणजे हे जे मिश्रण असतं ना याला घाटा म्हणतात. हे पण खातात, त्याचे ओले बिबळे पण खातात आणि वाळल्यानंतर पण ते भाजून खातात, असे पापड बनतात. सो इथे बघा एक फडकं आहे ना, ते असं ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे मिश्रण टाकायचं, हाताला पाणी लावत जायचं कारण गरम असतं, आणि बोटांच्या साह्याने ते असं पसरवत जायचं आणि पापड तयार करायचा. आणि त्यानंतर ते कापड तसंच्या तसं उचलून एका ओढणीवरती किंवा साडी आथरलेली असते त्याच्यावरती ते उलटं करायचं. अशा पद्धतीने हे पापड बनवले जातात. सो इथे ताई मावशीला आणि आईला मदत करते. मी खूप उशिरावरती आलेली होती कारण मला खालचं आवरायचं होतं. आणि इकडे आमची नोशिता दीदी पण आलेली होती.
नशिता,
आणि बघा थंडी खूप आहे, त्याच्यामुळे ती स्वेटर वगैरे आणि टोपी वगैरे घालून आली होती आणि तिला खूप शिंका पण येत होत्या.
अच्छा अच्छा,
तिला नाही म्हटलं होतं, पण तिला पण लहान मुलं असले की त्यांना खूपच आनंद वाटतो काहीतरी बघण्यामध्ये की काय चाललेलं आहे ते.
नचा नचा
तर मग इथे आमचे ते पापड वगैरे बनवणे चालू होते आणि आई आली ना तर रोज काही ना काही काम चालूच होतं.
इकडे बघ.
ताई पण होती मदतीला, तर मग त्यांचं होतं की आम्ही आलो तर आता हे बनवून देऊ ते बनवून, असंच चाललेलं होतं. तर आता बघा हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही खाली गेलो आणि दुपारच्या वेळेला पण आम्ही काय केलं ते पण तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा.
हात नाही लावू हं बेटा कुठे.
आणि हे बघा आमच्या टेरेसवरून व्ह्यू कसा दिसतो ते. सकाळची वेळ होती तर मस्त वाटतं, भारी वाटतं. आणि खाली एवढं ऊन येत नाही, म्हणजे येतं पण काय होतं ना की फ्लोअरवरती एवढं टाकले जात नाही पापड, म्हणून मग यावेळेस गच्चीवर आलो होतो. तर बघा आजूबाजूचा परिसर किती छान दिसतोय ते. मस्त वरती आलं ना की ऊन पण जास्त लागतं, दूरदूरपर्यंत मस्त दिसतं, हिरवगार दिसतं, खूप छान वाटतं. आणि त्यानंतर मग पुढे मी <clears throat> आमच्या जे गार्डन आहे ना सोसायटीचं ते पण मी तुम्हाला दाखवते. इथे काय होतं ना पक्ष्यांचा खूप त्रास आहे, कबूतर वगैरे खूप असतात, मग ते खूप त्रास देतात. सो त्याच्यामुळे आता हे टाकल्यानंतर ना याच्यावर थोडं वाढल्यानंतर लगेच ओढणी वरतून अंथरली होती, जेणेकरून त्याच्यावर धूळ किंवा मग काही असं उडायला नको म्हणून. आणि दिवसभर हे बघावे लागतात, म्हणजे जागा बदलवावी लागते, कोरडे झाले का, किती ओले आहे ते सारखं बघावं लागतं.
सो दिवसभर आमचं त्याच्याच मागे पूर्ण दिवस जातो बरं का. म्हणजे दिसायला जर ते सोपं असलं तरी ते सोपे नसतात, पण ठीक आहे, आई आलेली होती तर मग आईच्या हातचं खायला कोणाला नाही आवडत नाही का. आणि आईने बरंच काही काही आणलेलं पण होतं, ते तुमच्यासोबत शेअर करायचंच राहिलं. लाडूचं सामान आणलं होतं, पापडांचं सामान आणलं होतं, काही भाज्या आणलेल्या होत्या, बऱ्याच काही गोष्टी आणलेल्या होत्या. तर ते नंतर पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेन की काय काय आणलेलं होतं. तर चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघा.
अजून टाक ग, अजून टाक.
मावशी तू काय करते?
मी खाली खोबरं भुसते लाडू करायला, काजू काजू बदामाचे,
कशासाठी? लाडू? असं आहे का?
डिंकाचे
डिंकाचे. थंडीत मध्ये थंडी आहे ना आता, म्हणून
हम्म.
जवायला खायसाठी.
जेवायला खायला.
सगळे कामाला लागले. या मॅडम काही काम करत नाही. आता हे काय वाजते?
आता हे काजू बदाम
बदामाची पूड.
असं भाजून भाजून एकत्र करायचं आणि मग त्याचे साखर टाकून लाडू बनवायचे.
वर्षभर. मग कच कच लागीन वाटीन तर मग नाही येत.
याच्यामध्ये हे करवा, खसखस भुसते,
हम्म.
खसखस, हां
खसखस भाजते.
मग
अडी भाजते, अडून दिसतं व्यवस्थित मावशी.
खसखस भाजते, मखाना बारे खसखस आहे.
एवढे एवढे काय म्हणते सांग ना.
ची चटणी बाळंतीन बाईला ही खसखसची चटणी करतात.
हम्म.
मनुका टाकल्या का ग?
हम्म.
का ताई?
छान आहे.
मखाना तर येते आता, मखाना
मखाना
मखाना. आता तू काय कर, साखर कर पहिले आणि बाजूला ठेव.
मी आता गरम ह्याच्यात टाकते.
आता डिंक तळते,
डिंक
डिंक
कसा चिपकला का तो?
तसा
या भाऊ व्हिडिओ पाहिन तर म्हणेन माय ताई माय बहीण लाडू करते.
डिंक.
हो का?
टाकतो आई तो.
आणि इकडे ताईचं काय चालू आहे? ताई
मी आवळा कँडी बनवतोय.
इकडे ताईचं वेगळंच काहीतरी काम चालू आहे.
घे वैशू, घे.
आवडा कँडी. मोशिता, तुझं काय काम चालू आहे? तू काय करते?
ते खाल्लं काय आता याने पिठी साखर.
हो, पिठी साखर आणि ते मिक्स करून गोळी बनव.
हे बघ, मनुका खाते का दीदी तू? ते तुम्ही बांधताय त्याचा बी व्हिडिओ करते मी ते.
दाखवायला तिथे भरलेल्या ताट दे ना तिला दाखवायला.
तरी ते वरच घे की आता ते.
आता आमचे लाडू बांधणे सुरू आहे. एक ताट झालंय आता हे एवढे आणि आता एवढे राहिलेले. सगळं मस्त मिक्स झालेलं आहे. आणि यावेळेस मम्मीच्या हातचे, मावशीच्या हातचे, <laughs> ताईच्या हातचे, सगळ्यांच्या हात लागले. सगळ्यांच्या हातचे लाडू खायला मिळणार आहे आता. आणि एक ताट झालेलं आहे ते दाखवते बघा.
आणि इथे आहे संध्याकाळची वेळ आणि आम्ही संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत होतो. तर आज मी या सुक्या लाल मिरच्या असतात ना, याची मस्त अशी ओली चटणी बनवणार आहे. आणि मी नाही, वहिनीने बनवली होती, तर तिची तयारी करते. इथे चिंच भिजत घातलेली होती, गूळ ती कापते, लसण सोललेला होता. तर आज वहिनी बनवणार आहे चटणी. तर चला मग रेसिपी बघा.
चैताली बनवणार आहे आज चटणी. काय चैताली?
हो, आज मी बनवणार आहे माझ्या हाताने.
<laughs> नणंदबाईला पूर्ण आराम. ची चटणी बनवणार आहे चैताली. सो lal chutny बनवणार आहे, तर ती थोडी लवकर बनवून ठेवली तर जरा छान म्हणजे मुरते आणि मस्त गूळ वगैरे चिंच टाकून आंबट गोड चटणी असते. आणि त्याच्यासोबत असणार आहे मेथीच्या पोळ्या. खानदेश स्पेशल रेसिपी आहे ही पण. सो मेथ्या पण मी भिजवून ठेवलेल्या दाखवते तुम्हाला आणि मग त्याच्या मस्त पोळ्या बनवल्या जातील. हे बघा, एक मिनिट. या मेथ्या आहेत तर याला मी असं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे आणि मग नंतर या आपण आता वाटून घेणार आहोत आणि त्याची मग पीठ वगैरे टाकून जेव्हा भिजवतील तेव्हा दाखवेल मी तुम्हाला. तर आता चैताली चटणीची तयारी करते, तोपर्यंत मी माझं दुसरं काम आवरते. म्हणजे संध्याकाळचा मेनू असणार आहे, डिनर मेनू. जसं जसं बनत जात आहे आता तसं तसं मी शूट करते थोडंफार. आणि ती तेच म्हणतात की आता व्हिडिओमध्ये तेच होतंय की मी व्हिडिओ बनवते करताना दिसतंय, पण असं नाही आहे, मदत पण करते मी. तर चला मग आता आमच्या मॅडम चट चटणी बनवणार, तोपर्यंत मी दुसरं काम आवरते.
मेथीच्या पोळ्या करते मस्त गरमागरम गरमागरम पोळ्या, चटणी.
दोन तीन जणांना.
पोळी दाखव.
बाया एवढा हुशार आहे की ते गोवाच करलं पाणी बी बायाला घेऊन गेलं. हा ना बाई राजी. त्या पडशी मग इकडे जायचं, मग आता तो अर्ध पेन्शन मागतो. आता सात हजार.
तर इथे आता आम्ही सगळे जेवणाला बसलेलो होतो. मस्त मेथीच्या पोळ्या, चिंचेची गोड आंबट चटणी, कढी आहे, ही सकाळची भाजी होती, उडदाची डाळ बनवलेली होती सकाळी, तर ही भाजी आहे आणि त्याचबरोबर आहे खुळा. तर असं मस्त यम्मी जेवण करत होतो आम्ही सगळेच. आणि महेशचं आणि पप्पांचं जेवण झालेलं होतं, नोशिताचं झालेलं होतं आणि आता आम्ही सगळ्या लेडीज जेवणाला बसलेलो होतो. तर हा माझा फेवरेट मेनू आहे.
महेश काय खाताय तुम्ही? ऊस. कसा आहे? मस्त गावाकडचा. आणि इकडे नोशिता दीदी.
तुझ्या मम्मीला विचार ना
काय विचारू मम्मीला तुझ्या?
काय खाते म्हणून.
हा
तुझ्या मम्मीला विचार ना काय खाते.
सांग आई, तू काय खाते?
रुमाल बिमाल सोड कानाचा.
काय खाते ग आई?
lal chutny, मेथीची पोळी, कढी, खुळा.
कुडा.
रुमाल बांधला ते म्हणतील खेड्यातले.
त्याला झोपवत होती ना तू? कसं झोपवते तू बाळाला? कसं झोपवत होती?
दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं.
नशिता कोणाला झोपवते तू? ए मनू, नशिता दीदीचा बाळा.
आणि इथे आता आमच्या नोशिता दीदीचा खेळ चाललेला होता. आणि लहान मुलांचे खेळ काय असतात हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि इथे कसं तिला कोणी फ्रेंड्स नव्हतं, त्याच्यामुळे घरामध्ये ती असंच काही ना काही चाललेलं असायचं, काही ना काही खेळत असायची. सो असो, आणि लहान मुलं घरामध्ये असते ना तर खरंच इतकं छान वाटतं ना. नोशिता दीदी जितके दिवस होती ना आमच्या घरामध्ये खरंच खूप मस्त वाटत होतं. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.